स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दक्षिण भारत जैन सभेची पदवीधर संघटना यांच्या वतीनं गत पाच दशकांपासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, औद्योगिक, धार्मिक क्षेत्रात केलेलं आदर्श कार्य लक्षात घेऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोथळीकर जीवन गौरव पुरस्कार आणि जैन साहित्यातील त्यांच्या योगदानाबद्दल स्वर्गीय प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना डॉक्टर ए एन उपाध्ये जैन साहित्य निर्मिती आणि संशोधन पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक ए ए मुडलगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा पुरस्कार प्रदान सोहळा रविवार सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात संपन्न होणार आहे. त्यांनी सांगितलं, पदवीधर संघटना ही दक्षिण भारत जैन सभेची बौद्धिक आणि शैक्षणिक चळवळ म्हणून काम करते. संघटनेच्या वतीनं अनेक शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर विविध क्षेत्रात समाजोपयोगी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन यथोचित गौरव करण्यात येतो. यंदाच्या स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोथळीकर जीवन गौरव पुरस्कारासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांची निवड करण्यात आली आहे. तर जैन साहित्यातल्या त्यांच्या योगदानाबद्दल स्वर्गीय प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना मरणोत्तर डॉक्टर ए एन उपाध्ये जैन साहित्य निर्मिती आणि संशोधन पुरस्कार देण्यात येणार आहे. या निमित्तानं पदवीधर संघटनेचा पस्तीसावा वर्धापन दिन आणि पुरस्कार प्रदान सोहळ्याचं अध्यक्षस्थान दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील भूषवणार आहेत. तर माजी कुलगुरू शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर माणिकराव साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी स्मरणिकेचं प्रकाशन पदवीधर संघटनेचे संस्थापक आर पी पाटील सिदनाळकर यांच्या हस्ते होणार आहे. पत्रकार परिषदेत पदवीधर संघटनेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक डी डी मंडपे, सेक्रेटरी प्राध्यापक ए ए मासुले, जॉईंट सेक्रेटरी प्राध्यापक व्ही व्ही शेंडगे, प्राध्यापक डी ए पाटील, सन्मती बँकेचे चेअरमन सुनील पाटील हे उपस्थित होते.